नवीन कवठा कुशीनगर भागातील नागरिक अनेक समस्यांनी त्रस्त झाले आहेत. यासाठी वारंवार महापालिका प्रशासनाकडे स्थानिक सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांच्या वतीने वेळोवेळी प्रशासनाला रीतसर विनंती निवेदन देऊनही अद्याप कुठल्याही समस्येचे निरसन झालेले नाहीये. नवीन कवठा कुशीनगर येथील ड्रेनेजचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, रस्त्यावरील बंद पथदिवे तसेच स्मशानभूमीचा प्रश्न अशा अनेक समस्येसाठी त्या ठिकाणी महापालिका प्रशासनाला वेळोवेळी निवेदन सादर केले, परंतु अद्याप महापालिका प्रशासनाकडून या निवेदनाची कुठलीही नोंद घेतली गेलेली नाहीये. यामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झालेले आहेत. त्यामुळेच दिनांक 24 फेब्रुवारी रोजी महापालिका कार्यालयावरती घागर मोर्चा काढण्याचा निर्णय स्थानिक नागरिकांनी घेतलेला आहे. या मोर्चामध्ये सर्व स्थानिक नागरिकांनी सामील व्हावे असे आवाहन स्थानिक सामाजिक कार्यकर्ते संजय कवठेकर व राम भोकरे तसेच स्थानिक नागरिकांनी केले आहे.